काढले कालचं पाठवू का तुम्हाला? होय. काढलं काल कसं काढलं? वाढतो ना? थोडा अलीकडे होता. हां. एवढा बस असं ते अख्खं गेलं तिथं है ना, चांगला मोठा पठार होता. मंदिर मंदिर किती का पाणी काय माहिती आहे महादेवाचं.
आपण भीमा नदी काठी आहोत. भीमा नदीने कालपासूनच धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पाणी भीमा नदीतून वाहताना दिसत आहे. आपण माझ्या या बाजूला पाहू शकता, भीमा नदीतून सध्या प्रचंड असं पाणी वाहतंय. काल 40,000 क्युसेक्स इतक्या वेगाने हे पाणी वाहत होतं. या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र सध्या दिसतंय. आपण पाहू शकता, daund शहरालगतच या ज्या काही वीट भट्ट्या होत्या त्या पाण्याखाली गेल्याचं चित्र आपणास दिसून येतंय. मोठ्या प्रमाणावरती पाणी पातळी वाढल्याने नदीच्या किनारी असणाऱ्या या वीट भट्ट्यांमध्ये हे पाणी घुसल्याचं आपणास दिसून येतंय. तसेच काही घरांना देखील पाणी लागल्याचं चित्र जे आहे ते सध्या आपणास दिसून येत आहे. कालपासून दौंडमधील प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवरती होतं. तहसीलदार असतील तसेच इतर प्रशासकीय अधिकारी असतील यांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा हा कालच दिलेला होता. यानंतर जी आहे ती मोठ्या प्रमाणावर पाणी पातळीत वाढ होत असल्याचं चित्र दिसतंय. आता आपण या बाजूला पाहू शकता, मोठं नुकसान जे आहे ते या भागातील वीट भट्टी व्यावसायिकांचं झाल्याचं चित्र आपणास दिसून येतंय. पलीकडेच जो नवीन गार या गावाकडे जाण्यासाठी एक ब्रिजचं बांधकाम सुरू होतं. आपणास दिसून येतंय की त्यावरूनच पाणी पातळीत किती वाढ झाली, त्या ब्रिजपर्यंत पाण्याची पातळी जी आहे ते वाढल्याचं चित्र आपणास सध्या दिसून येतंय. या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक देखील नदीचं जी पाणी पातळी वाढलेली आहे ते पाहण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी झाल्याचे दिसतंय. तसेच प्रशासन देखील अलर्ट मोडवरती असून नागरिकांनी या भागात येऊ नये असं देखील प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, daund.